तर आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि जस्ट माझं आत्ताच सगळं काम झालं, भांडी वगैरे आणि कपडे वगैरे पण धुवून झाले. थोडं लेट होतं मला काम करायला आणि आत्ताच बसली आहे मी, नुकतीच बसली होती. तर इथे दक्ष चालू आहे, तो पण आत्ताच झोपून वगैरे उठला.
त्याला दाखव, रागवलाय तो. तिथं ग्रितिकला आम्ही म्हणाला नाही तर तो रागात आहे, है ना? मी 10 रुपये पण एक्स्ट्रा घेतो.
ग्रितिक आमचा उठला जोजो करून. अरे बापरे, व्यायाम चालू आहे. कोणता व्यायाम ग्रितिक? <laughs> व्यायाम बघ, <laughs> दोन पायावरती करतो. हे कुठला व्यायाम चालू आहे? तब्येत ठीक नाही ना सोनू? ए बाळ, बरं वाटतंय तुला आता? बरं वाटतंय?
पर्स.
तर आज दक्षचा ट्यूशन संध्याकाळचा आहे 7चा, म्हणून तो पॉपकॉर्न बनवते घरी. झाले टाकून? त्यात काय टाकणार आहेस अजून?
झालं गरम.
मी कुठे गेलो? ते काय करतो, झोपून उठलाय आणि तोंड बघ. दादा काय बनवतोय? पॉपकॉर्न. तोंड बघ, तोंड बघ, इकडे बघ. हाय हाय कर, हाय कर, हाय. काय बोलायचे? हाय नाही. आमच्या घरातला शेफ जे काही ना काही बनवायलाच बघत असतो.
है ना बाबू?
हे आता असं झाकण ठेवलंस ते फटफट फटफट उडतील ना.
थांबेल ना, वरती कुठे येणार?
तर आता मध्ये मध्ये त्यांना हे करणार आहेस ना, हलवणार आहेस ना?
हा, पहिला हात धुवून घेऊ दे.
जातो मी, दूध ठेवते गरम. स्लो कर गॅस.
झालेत की बाकी आहेत अजून?
थोडेसे बाकी आहेत. बघ, एक बाहेर आलाय, एक बाहेर आला आता.
का व्यवस्थित शिजले का बघ.
थांब पहिले.
दे बघू. ओहो,
झाले झाले.
दक्षने बनवलेले आहेत पॉपकॉर्न, घरी बनवले पॉपकॉर्न. थोडेसेच झाले. कितीचं पॅकेट आणलेला?
हा.
10चा. थोडे करून ट्राय करून बघितले कसे होत आहेत. तर आता पॉपकॉर्न रेडी झाले आहेत आणि वर त्यांनी मसाला पण टाकलेला आहे वरतून. असे काढ व्यवस्थित. Ready to popcorn. माझा जरा आवाज पण बसलेला आहे कारण सर्दी खूप झाली आहे आणि आमच्या गीतिकला पण सर्दी झाली.
मला पण सर्दी झालेली आहे.
अजून थंडी चालू नाही झाली आहे तर सर्दी झाली सगळ्यांना. तर पॉपकॉर्न रेडी झालेले आहेत, दक्षने बनवलेले पॉपकॉर्न.
मसाला घे तुला.
ग्रितिक घे. आणि आज दक्ष स्कूलमध्ये पार्टी होती.
पार्टी होती. Tiffin box.
दरवर्षी असेच बॉक्स भेटतात आम्हाला, टिफिन बॉक्स, नाहीतर मग काय भेटतो, बॉटल, कंपॉस, असंच काहीतरी मिळतं नेहमी ना. आणि काय काटा चमच, काटा चमच काढलास का तिथून?
हा.
यूज केलं ग्रितिक. ठीक. तो ग्रितिकला डबा ना?
कोणाला?
हा हा टिफिन कोणाला? ग्रितिकला ना?
मला माझा बर्थडे, माझा क्रिसमस गिफ्ट आहे.
तुझं आहे क्रिसमस गिफ्ट. तो बघ ग्रितिक बोलतोय दे ना, दे ना, बोल दादा दे ना, बोल. तर तो आता ग्रितिक स्कूलला जायला लागले ना की त्याला होईल तो टिफिन.
आम्ही 2-3 वर्ष यूज करेल, नंतर मी तिकडे देतो.
हा, त्यानंतर ग्रितिकला देतो. चल ये इकडे, तू ये, तुला देईल टिफिन. ये लवकर ये, लवकर ये.
काय काय दे?
काय पाहिजे? खाऊ पाहिजे त्याला, दे ना.
हो कर, हो बोला, हो कर, बोला, हो कर.
ठेव ना, ठेव ना.
मजा.
मूड नाहीये. दे रे दक्ष.
ठेवलंय.
त्याला नको जास्त हे करू दे.
अरे खाली ठेव.
दक्ष हा खाली ठेव, खाऊ दे त्याला.
तिथे बघ, तिथे बघ. बघून पण नाही बोलतो वा.
चल खा लवकर, फ्रेश व्हायचं ग्रितिक. पटापट पॉपकॉर्न खा, दूध पिया. आणि दादा येतोय, तुझं ट्युशन 7चं आहे ना? 7ला ट्युशनला जायचंय. आणि ग्रितिकचं ट्युशन कोणता?
घरातला.
घरातला नाही, हा, डेली संध्याकाळी 7ला ज्ञान मामाकडे ग्रितिक ट्युशनला जातो, ते रात्री 10 वाजेपर्यंत.
नाना माकडचा.
काय रे, है ना? मी खातोय आता, बिझी आहे, काय बोलायचं नाही मला, असं बोलतोय. हा चल, मी दूध ओतते तुम्हाला, कोणा गरम झालं असेल तर. तर इथे आता दूध गरम झालं आहे आणि दक्षला पण आज संध्याकाळचं ट्युशन आहे, मग तर उशीर नको व्हायला म्हणून मी पटापट दूध ओतलं त्यांना. आणि छोटा पण दूध पितो मग संध्याकाळचं किंवा सकाळचं थोडंसंच पितो तो, जास्त पियत नाही. आणि पटापट मग त्यांना जी मी पावडर देते ती टाकते. ग्रितिकला तशी मी बदाम मिल्कशेक जे असते रेडीमेड पॅकेट भेटतो तेच देते. इथे ग्रितिकला घेऊन मी बसली होती, कारण तो ना दूध पियत नाही आणि थोडं दूध गरम पण होतं, मग मी थंड करत होती दूध. आणि त्याला खूप सांगावं लागतं असं ना पी पी, कारण तो पियाला मागत नाही. आणि ह्या कपमध्ये त्याला जरा जमतं व्यवस्थित पियाला, म्हणून मी त्याच्यामध्ये देते दूध पियाला. इथे दक्ष समोर बसून आमचा व्हिडिओ काढत होता, आम्ही काय करतोय ते सगळं रेकॉर्ड करत होता. तर इथे मी त्याला थोडं बडबडत होते, कारण दूध ना पियालाच मागत नाही तो, पियाला तर थोडंसं पितो, बाकीचं टाकून देतो. आणि मग संध्याकाळी तो कसं मावशीकडे वगैरे जातो किंवा कधीतरी आईकडे जातो. मग रोज त्याला मावशी घेऊन जाते अशी संध्याकाळची, ती बाजूलाच राहते 2-3 रूम सोडून. मग त्याला मी पटापट खाऊ वगैरे देऊन तयार वगैरे करून तिकडे खेळायला पाठवते. मग तो गेला की मग बाकीची कामं वगैरे मला करायला बरी पडतात, नाहीतर मग कसं तो करून वगैरे देत नाही, मध्ये मध्ये असं येत असतो एकसारखं.
ऋतिक आमचा रेडी झाला झाला. कुठे जातो आता तू? बाहेर जातो? ओके, बाहेर जा. हा.
तर इथे आता दक्ष गेला होता ट्युशनला आणि पिल्लू काय गेला नव्हता, कारण मावशीचा मुलगा कधी लेट वगैरे आला की मग तो लेट जातो थोडा, 8ला 8:30ला वगैरे. मग रात्रीच येतो तो, पण तिथून जेवून वगैरे येतो तो, त्यांच्यासोबतच नेहमी जेवतो वगैरे. आणि मग माझा थोडा पसारा वगैरे खूप पडलेला होता, टॉवेल हे ते इकडे तिकडेच टाकलं होतं त्यांनी, परत त्याचं मध्ये चालू होतं, मग मी हे पाहिजे ते पाहिजे, त्याला एक साईडला मी गपचूप बसवून ठेवलं होतं. आणि मग सगळं पसारा वगैरे व्यवस्थित उचलून ठेवला होता, कारण अजून जेवण वगैरे पण बनवायचं बाकी होतं माझं. आणि मग म्हटलं की पटापट पसारा वगैरे उचलून घेते, कारण पुढे मग देवाची पूजा वगैरे करायची होती, ती देवाची पूजा वगैरे केली, त्याला पण घेऊन गेली, त्याला पण मग देवा बाप्पाच्या पाया वगैरे पडायला सांगते, तसं तो मग करतो वगैरे व्यवस्थित.
तर इथे सगळा पसारा पडला होता, नाश्ता वगैरे केलेले ग्लास वगैरे सगळं तसंच होतं. ते आता मी पटकन घेते क्लिनिंग करून, मग पुढचं काम.
तो काय सगळे कपडे काढून ठेवतोस तू? ग्रितिक, काय आहे? काय आहे बाळ?
तर इथे आता माझी जेवणाची तयारी चालू आहे. एकीकडे मी कुकर वगैरे लावून घेतला आहे आणि डाळ वगैरे शिजायला ठेवले, भात वगैरे ठेवते एकीकडे, कारण दक्ष पण येईल मग 9 वाजता, मग जेवून तो लगेच झोपतो, म्हणून पटापट जेवण करून घेते.
ग्रितिक, ए ग्रितिक, पिल्लू इकडे बघ, मम्माकडे बघ. सोना, आता तिथलं पसारा बाकी आहे उचलायचं, तर हे चालू केलंस तू? हा काय रे, जेवण बनवतो मम्मासाठी? हा.
इथे थोडे फ्रीजमध्ये मटार ठेवले होते मी, थोडे साफ केले होते आधी, थोडे करायचे होते, ते म्हटलं साफ वगैरे करून घेते एकीकडे. मग दक्ष पण आला नव्हता आणि ग्रितिक पण केला होता मावशीकडे. मग म्हटलं TV बघत बघत थोडे मटार वगैरे साफ करून घेते, म्हणजे दुसऱ्या दिवशीची भाजीची वगैरे तयारी होईल जर केली मटारची वगैरे भाजी मी तर. मग ते साफ करत बसले होते. इथे माझी थोडी आमटीला फोडणी द्यायची बाकी होती, मग ती म्हटलं पटापट करून घेते. एकीकडे कचरा वगैरे काढून घेतला, कारण त्याच्या पप्पा तर लेट येणार होते आणि दक्ष पण मग तेवढ्यात आला होता. आणि आता माझी आमटी वगैरे पण पूर्ण झाली आहे रेडी. तर आज आमटी वगैरे करून घेतली, पापड वगैरे तळून घेतले आणि आता दक्ष पण आला आहे आणि मग आता ग्रितिक पण आला आहे.
हाय ग्रितिक, कोणाचा ड्रेस आहे? तुझी ड्रेस आहे, माझी बोल, माझा ड्रेस आहे. दक्ष दादाचं नाही, तुझं आहे. दादाला दादा बोलायचं. काय दादा? काय करतो तू आता? काय करतोय गे? ओ डान्स कर ग्रितिक, डान्स कर. नाही तिथे आता काय जाऊ नको उचकायला. सोनू बघा कसे कपडे काढतोय हा ग्रितिक, असे एक एक कपडे काढतो सगळे बाहेर रोज. असं करायचं नाही सोना मम्मा सोबत, असं नाही करायचं. तू शहाणं बाल ना माझं.
ठेव जा, घडी करून व्यवस्थित ठेवून दे. हा काय दीदी? दीदी कुठे? दीदी ती दीदी बाहेर गेले, लग्नाला फिरायला गेले, लग्नाला गेले. नाही आहे ते घरी, बंद आहे, कोण नाही घरी त्यांच्या, काळोख आहे सगळं, ते बाहेर गेलेत बाहेर. बाय, सी you बोल, सी you, good night. असं नाही करायचं. छान बाळ ना तू मम्माचं. छान बेबी आमचं. आणि आमचं ग्रितिक माहिती काय काय बोलतो ग्रितिक आमचं? 1 to 10 बोलतो थोडं थोडं. टायगर बोल, टायगर, ॲपल, ॲपल दाखवतो, टायगर दाखवतो, रॅबिट दाखवतो, अजून काय दाखवतो? ऑरेंज दाखवतो. थोडं थोडं आमचं ग्रितिक शिकलंय. जॉनी जॉनी येस पप्पा बोलतो. आणि ओपन the mouth कसं करतं? असं करतो. हा. आणि मम्मी सोबत व्हिडिओ बनवतो है ना. बाय.